नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार येत्या 90 दिवसात आता बांगलादेश हा भारतातून किती प्रमाणात करू शकतो कांद्याची खरेदी. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की येत्या 90 दिवसात अखेर बांगलादेश हा भारतातून किती प्रमाणात करू शकतो कांद्याची खरेदी आणि येत्या 90 दिवसात बांगलादेशची कांदा खरेदी देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं साधू शकते परिणाम. येत्या 90 दिवसात बांगलादेशच्या कांदा खरेदीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये पुढील 90 दिवसात कांद्याचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार. जर आपल्या सर्वांना सुद्धा हाच प्रश्न पडला असेल की बांगलादेशच्या कांदा खरेदीचं भविष्यातील चित्र कसं आहे, येत्या 90 दिवसात बांगलादेश हा कांदा किती खरेदी करणार आणि याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती याचा कशा पद्धतीनं परिणाम होणार, या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आजच्या व्हिडिओत दिली जाणार आहेत. म्हणून व्हिडिओ महत्त्वाचा शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना मनापासून आवडणार, त्यामुळे व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणखीन जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील जो सवाल की येत्या 90 दिवसात आता बांगलादेश हा भारतातून किती प्रमाणात करू शकतो कांद्याची खरेदी आणि बांगलादेशच्या येत्या 90 दिवसातील या कांदा खरेदीचा देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कसा होऊ शकतो परिणाम, चला समजून घेऊ. जर आपण बघितलं तर मागच्या 3-4 वर्षात बांगलादेशची कांदा खरेदी ही स्थिर दिसत होती. भारत जेवढा कांदा जगाला निर्यात करतो त्याच्यापैकी जवळपास 33% कांदा एकटा बांगलादेश आपल्याकडून खरेदी करतो. म्हणजे आपल्यासाठी बांगलादेश किती महत्त्वाचा आहे तुमच्या लक्षात आले. आता जर तुम्हाला या ठिकाणी पुढील 90 दिवसाचा विचार करायचा असेल तर यासाठी एकच गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की बांगलादेश हा दरवर्षी किती कांदा खरेदी करतो, तर बांगलादेश हा दरवर्षी भारतातून जवळपास नाही म्हटलं तरी एक 7-8 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करत असतो. आता इथून पुढे बांगलादेशमध्ये त्यांचा कांदा कधी या ठिकाणी येणार आहे, तर बांगलादेशमध्ये त्यांचा स्वतःचा कांदा डिसेंबर महिन्यात येऊ शकतो, तोपर्यंत काही शक्यता नाही. बांगलादेशकडे स्वतःचा कांदा शिल्लक आहे का? तर पुढचे 4-5 दिवस भागेल एवढाच कांदा शिल्लक आहे, त्याच्यापेक्षा अधिक नाही. मग सगळं जर गणित बघितलं, समीकरण बघितलं तर पुढील 90 दिवस त्यांचा स्वतःचा कांदा येईपर्यंत त्यांना खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. मग अशा परिस्थितीत प्रश्न निर्माण होतो की बांगलादेश मग पुढील 90 दिवसात किती कांदा खरेदी करणार? तर सूत्रांच्या माहितीनुसार की जवळपास बांगलादेशमध्ये जी चर्चा चालू आहे त्यानुसार बांगलादेशला स्वतःची गरज भागवायची असेल तर 4 ते 5 लाख मेट्रिक टनांच्या दरम्यान कांद्याची खरेदी करावी लागेल, तरच त्यांची गरज ही व्यवस्थितपणे भागू शकते. अन्यथा कांद्याचे बाजारभाव पुढील 90 दिवसात बांगलादेशमध्ये भयंकर भडकू शकतात. हे सरकारला परवडण्यासारखं नाही, कारण फेब्रुवारी 2026 मध्ये तिथं निवडणूक आहेत. या परिस्थितीचा जर विचार केला तर बांगलादेश हा पुढील 90 दिवसात सातत्यानं कांदा खरेदी करत राहणार आणि याच्यामुळे 4 ते 5 लाख मेट्रिक टन कांदा बांगलादेश हा भारतातून खरेदी करणारच. आता बघूयात की याचा परिणाम कांद्याच्या दरावरती नक्की कसा होणार. तर याच्यामुळे कांद्याचे बाजारभाव हे आपल्याला सुधारताना दिसतील. एक 400-500ची तेजी यामुळे येऊ शकते आणि यामुळे कुठेतरी कांदा बाजारभाव 2000 प्लस जाऊ शकतात, 2 ते 2500च्या दरम्यान. त्यासोबत जर काही आणखीन अनुकूल घडामोडी देशांतर्गत बाजारामध्ये घडल्या तर मग आणखीन बाजारभावाला आधार मिळू शकतो. पण बांगलादेश किती खरेदी करणार हा जो प्रश्न होता त्याचं हे समर्पक उत्तर आहे. पण बिहारच्या निवडणुका समोर आहेत हे लक्षात ठेवा की बाजारभाव अत्यंत जास्त वाढले तर सरकार त्याला आटोक्यात आणण्यासाठी निकराचे प्रयत्न करू शकतो. म्हणून आपल्याला जास्त काळ या ठिकाणी जे आहे ते थांबायचं नाहीये, पण फार लवकर विकायचं पण नाही. तर 2000च्या वर कांदा बाजारभाव गेला की तिथून पुढे टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे आपला होणार इथं फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi sheti सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो. सर्वांचे खूप खूप आभार.